नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे PM Kisan महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी. मित्रांनो, आतापर्यंत आपण सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ पाहिले, अनेक बातम्या पाहिल्या. त्यामध्ये असंही सांगितलं जात होतं की PM किसानचा 20वा हप्ता हा 20 जून रोजी जमा होणार आहे. त्यानंतर 25 जून रोजी जमा होणार असल्याच्याही बातम्या माहिती आपण सोशल मीडियावरती पाहिलेली आहे. परंतु अद्याप मात्र 20 जूनही उलटून गेली, 25 जूनही उलटून गेली, परंतु अद्याप मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानच्या 20व्या हप्त्याचे प्रत्येकी 2000 रुपये हे जमा झालेले नाही. तर मग नक्की ते 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहेत, यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या PM Kisan महासन्मान निधी योजनेमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत, तर मग ते बदल नक्की कोणते आहे या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला माहिती अधुरी मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण यापूर्वी सुद्धा PM Kisan महासन्मान निधी योजनेवरती अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेले एकच चर्चा आहे ती म्हणजे PM किसानच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. 6000 रुपयांऐवजी आता वार्षिक 30,000 रुपये मिळणार असल्याची माहिती सोशल मीडियावरती व्हायरल होत होती. परंतु मित्रांनो, ते म्हणजे जी काही माहिती व्हायरल होती त्यामध्ये अजिबात तथ्य नाही आहे असं आहे. म्हणजे आपल्या राज्याचे उपराष्ट्रपती यांनी राज्य सरकारला ही सूचना केली होती की आपण शेतकरी बांधवांना जे 6000 रुपये देत आहोत त्यामध्ये शेतकरी बांधवांचं काहीच होत नाहीये, त्यामुळे ती रक्कम वाढवून 30,000 रुपये करण्यात यावी. परंतु राज्य सरकार याबाबत सतर्क नाहीये किंवा राज्य सरकारचा कुठल्याही प्रकारचा निर्णय नाहीये की ते PM किसानच्या निधीमध्ये 6000 रुपयांऐवजी 30,000 रुपये देतील, म्हणजेच वाढ करतील असा राज्य सरकारचा इशारा नाहीये किंवा त्यांच्या मनात देखील नाहीये असं समजतंय. कारण त्यांना जर रक्कम वाढवायची असती तर एवढ्या दिवसामध्ये त्यांनी काहीतरी त्यावरती रिॲक्ट केलं असतं किंवा काहीतरी माहिती सोशल मीडियावरती दिली असती. परंतु मित्रांनो, कुठलाही नेता हा PM किसानच्या वाढीव निधीबद्दल बोलायला तयार नाहीये. याचा अर्थ असा आहे की राज्य सरकारला आपल्या PM Kisan महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ करायची नाही. म्हणजेच आतापर्यंत जसे की आपण प्रत्येकी 2000 रुपयांचा लाभ घेतला त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला प्रत्येकी 2000 रुपयेच लाभ मिळणार आहे. मित्रांनो, आता PM किसानचा 20वा हप्ता कधी भेटणार आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. परंतु त्यासाठी जर तुम्हाला पात्र व्हायचं असेल, तुमच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये जर तुम्हाला मिळवून घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची काही कामे करावयाची आहे. तर ती कोणकोणती आहे, त्यामध्ये पहिलं आहे तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो जर तुमचा नो असेल तर तो ऑप्शन तुम्हाला येस करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्याला कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तो डायरेक्ट DBTद्वारे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होत असतो आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं, अनिवार्य असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन चौथी अट घालण्यात आलेली आहे, ती म्हणजे तुमचं फार्मर ID card. शेतकरी मित्रांनो, आता फार्मर ID card हे खूप अनिवार्य असणार आहे. PM Kisan yojana असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, कुठलीही सरकारी योजना असू दे, त्यामध्ये पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, PM Kisan असेल आणि नमो शेतकरी असेल, सर्व योजनांमध्ये तुम्हाला आता फार्मर ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे महत्त्वाचं असणार आहे. त्यावरती तुमचा एक युनिक नंबर असणार आहे, तर तो नंबरसुद्धा तुम्हाला महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, आता जसं की आपण कुठलंही ऑनलाईन काम करावयाचं असेल, कुठलाही ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर आपल्याला आपल्या आधार कार्डवरील नंबर हा महत्त्वाचा असतो. त्याच पद्धतीने 2025 पासून पुढे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरायचा असेल, कुठल्याही योजनेचा अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन असणार आहे. त्यामध्ये तुमचा फार्मर ID कार्डचा जो रजिस्टर नंबर आहे तर तो नंबर तुम्हाला भरायचा ऑप्शन असणार आहे. जोपर्यंत तुम्ही तो नंबर भरणार नाही तोपर्यंत तुमचा अर्ज हा पूर्ण होणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी फार्मर ID card महत्त्वाचं असणार आहे आणि ते सर्व शेतकरी बांधवांनी काढून घ्यायचंच आहे. यामध्ये कुठल्याही शेतकरी बांधवांनी दिरंगाई करायची नाहीये. तर 30 जूनपर्यंत फार्मर ID card काढण्यासाठी मुदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या जवळच्याच नजीकच्या केंद्रावरती जाऊन आपलं फार्मर ID card हे काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की PM किसानच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र होण्यासाठी तुम्हाला तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं बँक खातं हे आधारला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो जर तुमचा नो असेल तर तो येस करणं देखील महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटचा आणि चौथा पर्याय जो आहे तो म्हणजे फार्मर ID कार्डसुद्धा काढून घेणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. ही चार कामे जर मित्रांनो तुम्ही केली तर आणि तरच तुम्हाला PM किसानच्या येणाऱ्या 20व्या हप्त्याचा लाभ हा भेटू शकतो. आणि हा जो लाभ आहे तर तो प्रत्येकी 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे शेतकरी बांधवांचा की PM Kisan महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आली आहे का, सॉरी, PM किसानच्या निधीमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहे का? तर त्यामध्ये सुद्धा एक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कारण बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांना ज्यावेळेस PM किसानचा 19वा हप्ता भेटला त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्या व्हिडिओ खाली बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट्स होत्या की ताई आम्हाला PM किसानचा 19वा हप्ता असेल किंवा 18 आणि 17 हे तीनही हप्ते आमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो, आपण आत्ताच व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन, तर तेव्हा 3 ऑप्शन कंपल्सरी होते. त्यामध्ये आधार बँकेला लिंक असणं, त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम, eKYC हे तीनही ऑप्शन तुमचे कंप्लीट असायला हवे होते. परंतु यातील एक जरी ऑप्शन तुमचं नो असेल तर तुम्ही त्या योजनेतून बाद झालेले असाल. त्यानंतर मित्रांनो, काही शेतकरी बांधवांनी स्वतःहून सरेंडर केलं होतं, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता पुन्हा राज्य शासनाने नवीन संधी दिलेली आहे आणि PM Kisan Mahasamman Nidhi योजनेमध्ये पुन्हा त्या शेतकरी बांधवांना सहभागी होता येणार आहे. त्यामुळे तुमची कामे जर कुठलंही काम तुमचं जर बाकी राहिलेलं असेल तर ते तुम्ही 30 जूनपर्यंत पूर्ण करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला 20व्या हप्त्याचा लाभ भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त 20व्या हप्त्याचाच त्या शेतकरी बांधवांना लाभ भेटणार नाहीये, तर ते ज्या हप्त्यांपासून वंचित राहिले होते त्यामध्ये PMचा 17वा हप्ता असेल, PMचा 18वा हप्ता असेल, PMचा 19वा असेल आणि PM Kisan Mahasamman Nidhi योजनेचा 20वा हप्ता असेल, तर हे चारही हप्ते त्यांच्या खात्यामध्ये 20व्या हप्त्यासोबत येणार असल्याची माहिती सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून येत आहे. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे, जे शेतकरी बांधव या हप्त्यांपासून वंचित राहिले होते तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे PM Kisan Mahasamman Nidhi योजनेचा हप्ता नक्की केव्हा वितरित होणार? शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण PM किसानच्या 19 हप्त्यांचा लाभ घेतला आणि 19वा हप्ता आपल्याला 24 फेब्रुवारी 2025 मध्ये भेटलेला आहे. तर आत्ता चालू आहे जून महिना, 4 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि हा हप्ता आपल्याला प्रत्येकी 4 महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जातो. त्यामध्ये जून महिना हा शेतकरी बांधवांच्या पेरणीचा महिना असतो, त्यामुळे शेतकरी बांधवांना बी बियाणे खरेदी करण्यासाठी थोडीशी मदत व्हावी या हेतूने राज्य सरकार शेतकरी बांधवांना जून महिन्यामध्ये प्रत्येक वेळेस हप्ता हा देत असतं. परंतु 20 जून तारीख उलटून गेलेली आहे, त्यानंतर 25 जूनही उलटून गेलेली आहे, परंतु अद्याप मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानच्या 20व्या हप्त्याची तारीख ही पैसे हे जमा झालेले नाही. तर मित्रांनो, अशी आशा आहे किंवा असं राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाकडून जी माहिती येते त्यामध्ये असं सांगितलं जातं की 30 जूनपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राज्य सरकार PM Kisan Mahasamman Nidhi योजनेचे पैसे वर्ग करणार आहे. म्हणजे 30 जून रोजी बिहार येथे मोदीजींचा एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे किंवा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामधूनच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM Kisan Mahasamman Nidhi योजनेचा जो 20वा हप्ता आहे तर तो वितरित केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला समजली असतील. यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये PM Kisan Mahasamman Nidhi योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होणार आहे त्याबद्दलची माहिती घेतलेली आहे. हप्ता जमा होण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागतील तीही माहिती घेतलेली आहे. PM किसानच्या निधीमध्ये वाढ होणार का त्याबद्दल सुद्धा माहिती घेतलेली आहे. त्यानंतर PM Kisan Mahasamman Nidhi योजनेमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहे त्याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तरी सुद्धा जर तुमचे काही PM Kisan Mahasamman Nidhi योजनेबद्दलचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.